नमस्कार सर्व यूट्यूब परिवाराला माझ्याकडून व माझ्या फॅमिलीकडून बलिप्रतिदिन व पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजोबा पंजोबांपासून सुरू झालेली प्रथा म्हणजेच बलिप्रतिदिन अजूनही आपल्या गावात थाटामाटात साजरा केला जातो. पुढील माहितीसाठी पूर्ण व्लॉग बघा. जर व्लॉग आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आता व्लॉग बघा.
नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. आज आहे बलिप्रथा दिन, तर सर्वांना बलिप्रथा दिनच्या हार्दिक शुभेच्छा. मन भाईने घेतले आता ओटणा लावीत. झोपणशे उठले भाई, 8 वाजता सकाळी त्याच्या ओटणा लावत घेतले. हा चांगला चल पण आंघोळ करून रेडी पण झाल्या भाई डायरेक्ट. आज मी ओटणाने लावला कारण का मला वास सामने होता त्याचा ओटणाचा. आता आम्ही चालल्या गोठ्यावर, म्हणजे फार्म हाऊस मयूरदाच्या. इथं मयूरदाने बैल सजवून घेतले. सजवले का?
सजवले नाही हो, पण बैलांचं सामान घेतले ना आता.
बैलांचं सामान घेतले अख्खा. आता आम्ही गाईचं दूध काढायचं म्हणून किटली आहे चालल्या करा.
किटली इसरून आलो.
किटली करायचं चालल्या. तिथे गेलो ना फार्म हाऊस समोर तुम्हाला दाखवतो अख्खा बैल.
ब्लॉग कंटिन्यू बघत राहा तुम्ही.
हा, तर आम्ही किटली घेतलेली आहे. किटलीचा ढाकण मयूरदादाने पारले. इथं आता चेतक आहे, शर्तींचा बैल आहे ह्यो.
आणि इथे चायची सोय, चायची सोय.
इथं मयूरदानी चायची सोय करत घेतली.
इकडे गाई पण आहेत आमच्या भरपूर.
गाई पण आहेत.
फ्रेश दूध भेटेल इथून तुम्हाला.
दूध काढील आता मयूरदादा, दाखवतो तुम्हाला. अजून गाई आहेत आतमध्ये. इथं कोंबडं पण आहे गावठी. कापाचा का गावठी कोंबडा बोला डायरेक्ट. बैल पण आहे इथं, गाय बैल आहे. त्याला सजवून घेतले आता. यो बछडा आताच झाले, वसुवारसच्या दिवशी झाले. हो गायच आहे. तर कोंबड्या पण ठेवल्या मयूरदाने. अंडी देतात रोज. त्यांचा अंडा 15 रुपयाला, गावठी कोंबडीचा अंडा 15 रुपयाला एक. मस्त आहे पण कोंबड्या बघा, गावठी कोंबड्या प्युअर. कोणाला अंडी पाहिजे असतील तर DM करा भाई. यो बघा पब्लिक किंग राजा, लांबच राहता. शर्तींचा बैल सजवले त्याला मयूरदादाने. इथं दूध काढायचं आहे म्हणून याला दूध प्यायला लावले.
किती वाजता?
थोडा पिऊन झाला ना, याचा पोट भरला ना थोडा, मग गाईचं दूध काढू. मयूरदाने घेतलं आता दूध काढीत. बघा कसा याला बोलतात मेहनत. ताजा ताजा दूध. मयूर त्याला प्रॅक्टिस झाली याची, रोजचा काम, फुल प्रॅक्टिस.
फुल प्रॅक्टिस आहे.
अख्खा बालदी भरून दूध करले आता, एक गाईचा बालदी भरून ताजा ताजा. फेस बघा कसा वाटते. तर हिचा काराचा
रावस ना पोरं पोराओ.
पोराओ पोराओ, ताजा दूध प्याल का? पेंटर आणले आता ड्रॉइंग. ए लात नको मारू.
अरे लागलं काही.
<laughs> <laughs> आलू नको रे. पेंटिंग गाडीत घेतली त्याची. त्रिशूल काढले. चेतकला पण घेतले आता. अद्वैत फुलाकडे घेतल्या. मयूरदाच्या बकऱ्या पण आहेत. हे बघा, असा पूर्ण बकऱ्यांचा आहे. इथे स्टॉक नाही वाटते, थोड्या थोड्या दिसतात. तर मी आलो ना, त्यांना वाटलं कोणतरी आला खायला द्यायला. हे बारीक पिल्ली आणली. हॅलो, कसं बसले बघा, हे बघा. ए ये ये ये, हे बघा असा बकरा आहे बघा. ओय एवढी जाण शनिवार असला ना मग इथं अख्खा भरलेला असतं. सध्या नाही ना एवढी. यो बघा किती क्यूट आहे छोटासा. ओय ओय, कुठं चालले, कुठं चालले, कुठं चालले, कुठं चालले? <laughs> हे बघा किती क्यूट दिसतंय, बारीकसंच आहे. ए. जाम बकरा असतात, जाम म्हणजे विकतं मयूरदा. बकर, कोंबड्या, गाई, बैला सगळं आहे. हे काय आहे? काय नाही, तो वजन काटा आहे. हे बघा, ह्याच्या वजन करायचा आणि मग कचा कधी विकायचा. हो चेतक बघा, चेतक ना मागच्या वर्षी म्हणजे जेव्हा आणलेलं ना एवढूसा होता, म्हणजे आता एवढा आहे ना, एवढाच होता, एवढा एकदम बारीक होता. तेव्हा मी असं धरायचो. आता याला धरायचं म्हणजे डोक्याला हात लावायला लागेल. मी धरणार नाही बाबा, मारील टेप बीप. जाम मोठा झाला होता, शर्तींचा बैल आहे पण. हो बघा, ह्यो या गाईचा आहे. ये शेंगा फुटत चालले ना याला बारीक बारीक. एक इथं पण आहे बारीक, त्या गाईचं आहे. काढल्या ना आता दोघांना. आला इथं, तो कुठे गेला? हे बघा चेतक, चेतक चल चल, रे पाला तर नुसता. चल चेतक, चेतक चल चल. गावान आणलं नाही ना दोघांना. गाय पण इथे आहे. गायच्या बरोबर वासरू पण आले तिचा.
काय बघू शकता, आता आणलं चेतकला राजाला.
आता पहिला ना देवलावर नेले, चला बघू काय. तर गाईज बघू शकता आता आणलं इथे देवल्यावर. हे Raj Bhoir vlog.
तर आता आम्ही देवारण आल्या. हे बघा गाई पण बैल देवारण पाया पडाला. येलकोट येलकोट सदानंदाचा भंडारा टाकू आता बैलांना. टाकू. खातं घे नाही का ना मग खातं का बघतो. अज्जा त्याला दे तोंडा दे जरा. बरोबर आता त्याला बरोबर. <laughs> हा बलिप्रतिपदा पाडव्याच्या दिवशी आमच्या इकडे असा शेणाचे उंडे बनवतात, त्यांच्यावर फुलं लावून गवत लावतात. ही प्रथा खूप जुनी आहे, ती अजून पण आमच्या इकडे साजरी करतात. आता मी पाया पडलो, आता जाऊ आतमध्ये. आतमध्ये जाऊ, मम्मी आरती करेल आपल्याला, ती पण व्हिडिओ घेऊ आपण. चल मम्मी.
बघू शकता आता दादाची आरती करी घेतली. देऊ आई बी आले, सासू बी आले आता.
आले आम्ही आता. तिथं आम्हाला हार्दिक बैल भेटले. हार्दिक बैल बैल भेटले आताच.
राख्या उर्फ राख्या.
राख्या उर्फ राख्या, पूर्ण नाव काय?
राकेश बबन पाटील उर्फ राख्या.
लगीन करायचा परत. अल्पेश पाटील यांच्या बैलाची जून आहे.
पाटील बैल आला.
ड्रेसिंग, अल्प्याची ड्रेसिंग बघा भाई. या वर्षी लगीन करायचं आर्यनचं आमच्या. हो बंटी याला धावत. अल्प्यांचा बैल जिंकले आता, बंटीला हरवलं याने. इकडे बघ, इकडे बघ असं उरवा. अल्पेश बैल जिंकलेला आहे. Congratulation, happy Diwali. Party कुठे भेटेल आता? बैल जिंकला तुमचा.
साई दरबारला जाऊ चल.
त्या पन्यालाच जेवून बसू आपण.
नाही, पन्या पल्ला
पन्यांचा बैल हारले, पन्या पळाले.
राती ना बोलतो, बैल तू सोड, मी इकडून सोडता बोलतो.
हा.
आज लढल तो पन्या.
आदिशेठ भेटले आता आम्हाला.
आज काही जुमा बघायला भेटल्या ना आज तुझ्या तशा.
अरे दोन धुमावले, पन्यांचा बैल हारला.
हरला पन्यांचा.
हो.
पन्या राग बी काही मानू नको.
ड्रेसिंग बघा.
जमल ना?
जमल. हा. 3 नंबर, 3 नंबर.
नाही नाही नको. थांब ना.
किती नंबर आले? 2 नंबर. या किल्ल्याला 2 नंबर दिले काहीच. लोहगड, लोहगड किल्ला बनवले. हा किल्ला आहे, याला 1 नंबरचा पारितोषिक दिलंय. किल्ल्याचं नाव काय आहे? रायगड. रायगड किल्ला आहे ह्यो. याला 1 नंबरचा प्राधान्य दिलेलं आहे. आणि तो काल रात्री पाणी पडल्यामुळे अख्खा वाटोला झालेला आहे त्याचा. आता आम्ही पण किल्ला बनवला असता, पण विषय काय आमच्या इथे हा.
लोकांना पण नंबर पाहिजे.
आम्ही कसा जरा जास्त भारीवाला बनवू ना, मग एक नंबर आमचा जन्म काय फायदा नाही. आम्हीच बक्षीस देतो आणि आम्हीच प्राईज घेतो, म्हणजे काय फायदा नाही. म्हणून आम्ही बनवीत नाही किल्ला, नाही तर आम्ही लगेच बनवू. असा अख्खा डोंगर बनवून ठेवू आम्ही. एक नंबर आमचाच आहे. आमच्या बारीक पोरा मुरुड जंजिरा किल्ला बनवले. हे कलाकार आरव, मनस्वी, अजून रणमनबींचा बारीक पोरा झाली. जस्ट आलोय घरी, सर्व मस्त साजरा झालेला आहे. आता आम्ही जाणार आहे ठाण्याला पिक्चर बघायला, कांतारा. एकदा बघितलाय मी, परत चाललोय. पप्पा सांगतात चल. सो मग जाऊ आता ठाण्याला, थोड्या वेळात निघू आपण. आता वाजलेत 11, 11:30 वाजले. आमचा शो 1:30चा आहे, 1:15, 1:45चा काहीतरी शो आहे. जाईन तिकडे पण दाखवेन. कपडा वाटतं चेंज करायला लागेल, पण थोडासा माखले मी धरलेलं बैल, त्याच्यानं ते थोडंसं बघू आता कसं काय ऑर्डर लावावं लागेल, कारण की अख्खा नितारलेलो घामान नुसता. चला आता बघू कसा काय, सगळं दाखवतो तुम्हाला. कंटिन्यू राहा तुम्ही व्लॉगमध्ये. मंडळी, आता आम्ही निघलोय घरून, चाललोय मॉलला. पप्पा, मम्मी आणि मन, आम्ही चौघा जण आहे. तर चला आता डायरेक्ट जाऊन ठाण्याला मॉलमध्ये भेटतो तुम्हाला.
तर काय बघू शकता, आता ब्रिजवर आलेलो आहे आम्ही.
आता आम्ही पोचलोय मॉलमध्ये, जाऊया आतमध्ये. चष्मा कसा वाटतं सांगा. मला नाही वाटत चांगलं वाटतं, कारण का जी शेड आहे ना ऑरेंज, थोडी वेगळी वाटत असेल. ठीक आहे. मॉलमध्ये तर पोचलो आम्ही. आमचा शो आहे 1:45चा. आमच्याकडे अजून एक तास, एक सव्वा तास आहे.
तर गाईस, पेट पूजा करू आता.
आता आम्ही चाललो पेट पूजा करायला फूड मॉलला. बघू मन भाई काय मागवतात. तिसऱ्यावर ना. चला आता जाऊ, पेट पूजा करू आपण. पेट पूजा केल्यावर मूवी बघायला जाऊ. बकेट मागवलेली, बकेट आली आमची. आणि कोक अमन भाई जोर गेले याच्यावर. आज मम्मी आणि पप्पाला पण उपवास नाही, सगळ्यांचा उपवास सुटलेला आहे. सगळी दाबून खातील आता, आपण पण खाऊन घेऊ. आल्यानंतर भेटतो डायरेक्ट. तर आता आम्ही चाललोय मूवी बघायला. आमची 1:25ची मूवी आहे आणि आता टाईम झाला आहे 1:35. 10 मिनटं लेट आहे आम्ही. कम आहे. तर आता चला जाऊ मूवी बघायला. दाखवतो तुम्हाला पण, दाखवतो थोडी थोडी मूवी कशी आहे. तुम्ही पण नक्की या बघायला. चलो, VIP लॉन्चची तिकीट आम्ही बुक केलेत. एक तिकीट आम्हाला 700 रुपयाला पडले. आमची 7 14 1 28, 2800चे तिकीट पडले आम्हाला. चला आता. भारत माता की.
इंटरवल
हे दोघं झोपले आणि इथं मस्त.
लोगों ने काम का बना दिया मुझे.
आम्ही इथं झोपलेलो.
चढ़ना है ब्रदर.
आता आम्ही चालल्या काहीतरी ऑर्डर करता, पॉपकॉर्न वगैरे घेता, डायरेक्ट इंटरवलच्या नंतरचा बघू. आता आम्ही आमचं फेवरेट कॅरमल पॉपकॉर्न घेतलेले आहेत. मन बाईला पण हेच पटतात, आपल्याला पण हेच पटतात. तर जाऊ मूवीला, पॉपकॉर्न खात खात एन्जॉय करू मूवी. तुम्ही पण या, आम्ही पण मजा करतो. आमची मूवी संपलेली आहे. आता आम्ही चाललो परत पोट पूजा करायला. भूक लागले, पोट पूजा करू आणि मग घरी जाऊ. तर आमचा बर्गर पण आलेले आहेत, क्लासिक मागवले ना आम्ही. खावात आहे. या बाईचं काही पोट भरण आहे, नुसता खात खात खात. या बघ कसा होले खाऊन खाऊन. आईस्क्रीम पण घेतली आहे. काय बोलायचं याला. आईस्क्रीम कितीचा?
240.
240चा आईस्क्रीम घेतले यांनी. त्या कपान काहीच नाही तर टेस्ट तर हे झाला घंटा टेस्ट आहे 240च्या आईस्क्रीमला.
तर आता आम्ही चाललेलो घरी न चालले झालं. बघू शकता आता पडत लागलाय पाऊस, खूप जोरात आलाय.
दिवाळी पण संपत आली, पण पाणी काही संपत नाही बाई.
काय तर बाई.
काहीच आता आम्ही पोचल्या मानकोली नाक्यावर. पप्पा गेले मिठाई घ्यायला प्रशांत कॉर्नर मध्ये आणि पाणी खूप पडतोय. पाणी तर भाई भाई ऑटोला गेले पाण्याने अख्खा. बघा पाण्याला काय बोलायचा. दिवाळी पण संपत आली, पण पाणी काही संपत नाही भाई.
जर झोपलो ना आपण, झोपलो.
इथून जाऊ डायरेक्ट आता आत्यांच्या इथे जायचं आहे, तिथून घरी जाऊ. मंडळी, आता पोचलोय आपण घरी. तर जाऊ मस्त फ्रेश होऊ. जेवायला पण आम्ही ओजडी घेतले, ओजडी आणि पोपीस मम्मी बनवेल. तोपर्यंत आपण आराम करू थोडासा, कारण का दमलो. 7:30 वाजले येता येता. ट्रॅफिक नव्हती एवढी, पण तरी आम्ही दुसऱ्याकडे गेलो, आत्याकडे गेलो, मग ओजडी आणायला गेलो भादवडला, त्यामुळे टाईम झाला. तर चला आता डायरेक्ट भेटू रात्री जेवायला, कारण का झोप आली जाम, आवशी झोप घालायला लागेल. ओजडी साफ करेल, साफ केले वाटतं, कापी घेतले. आज जाम दिवसान ओजरी खायला भेटेल, कारण का बराच दिवस उपासच होता. बरेच दिवस झाले ओजरी खाली पण नाही. जातो अंग धुतो, अंग धुवल्यावर मम्मी बनवेल मस्त मस्त, आपण जेवू. असा पोट तर भरले भाई, तुम्हाला माहिती किती खाले म्हणजे, तरी पण भाई नाद नाही करायचा आपला. बघा आपल्या कुत्र्यांचा स्टॉक केलेला असतो भाई हो, त्यांना रोजचा खायला घेतले. थम्सअप पीत, कोंबड्याचा मटण, चाकणा पप्पाचा.
ओजडी आलेली आहे. ओजडी, भाकर, कांदा, लिंबू. रात्रीचे 11:30 वाजले दादा. जेवून घेऊ गप. आजचा ब्लॉग कसा वाटला, का वाटला, कमेंट करून नक्की सांगा. मी आता एडिटिंगच करत होतो, ब्लॉग एडिट करतोय, सकाळी अपलोड झाला पाहिजे. कमेंट करा नक्की, शेअर करा ब्लॉग जास्तीत जास्त आणि आवडला तर सबस्क्राईब पण करा. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.